सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पहाटेच्या सुमारास घरात व्यायाम करत असताना हृदयविकाराच्या झटक्यानं 15 वर्षीय युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना चांदवड या ठिकाणी घडलेली आहे. प्रवीण भैरवनाथ धायगुडे असं मयत युवकाचं नाव आहे. चांदवडच्या फुलेनगर येथील रहिवासी मंडळ अधिकारी भैरवनाथ धायगुडे यांचा मुलगा प्रवीण हा गुरुवारी पहाटे 5:30 ते 6 वाजेच्या सुमारास घराच्या वरच्या खोलीत व्यायाम करत होता. व्यायाम करत असताना तो अचानक चक्कर येऊन कोसळल्यानं मोठा आवाज झाला, म्हणून आईनं धाव घेतली असता प्रवीण अत्यवस्थ असल्याचं दिसून आलं. कुटुंबियांनी त्यास चांदवड येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी त्यास तपासून मृत घोषित केलं. धायगुडे कुटुंबीय मूळचे जत तालुक्यातील असल्यानं शवविच्छेदनानंतर प्रवीणचा मृतदेह अंत्यविधीसाठी मूळ गावी नेण्यात आलेला आहे. अवघ्या 15 वर्षाच्या मुलाचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाल्यानं एकच खळबळ उडाली आहे. Vicky Gawali, Nashik news, Chandwad.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.